मी पंधरा वर्षापासून काम करते या क्षेत्रामध्ये. बोटावर मोजण्या इतकेच पोलीस आहेत की जे इमानदारीनं काम करतात. बाकी अशा पोलिसांमुळे फार त्रास होतो. लांबची नाही, आत्ताचा तुम्हाला सांगते आठ पंधरा दिवस झाले असतील. गुलटेकडीचा विषय आहे, माझ्याकडे आलेली केस. त्या मुलीची एंगेजमेंट झाली होती, साखरपुडा झाला होता. काय असेल तिचं नाही का त्या मुलासोबत मैत्री कॉलेजमध्ये असताना, आणि काही फोटो तिने त्याच्यासोबत काढलेले असतील. काय ते तिचा वाढदिवस त्यांनी साजरा केलेला होता, त्याबरोबर वाढदिवसामध्ये मित्रमैत्रिणी सगळे काही होते, किंवा कुठं त्यांची ट्रिप गेली असेल तर सोबत फोटो काढलेले होते. त्या मुलीचा साखरपुडा झाल्यानंतर त्या मुलानी त्या ज्या मुलासोबत त्या पोरीचा साखरपुडा झाला होता त्या पोराला त्यांनी ह्यांचे फोटो पाठवले आणि त्याला सांगितलं की हिचं आणि माझं अफेअर आहे, तू अजिबात तिच्याशी लग्न करू नको, जरी तिने लग्न केलं तरी पण ती तुझ्यासोबत सुखी राहणार नाही आणि राहणार पण नाही तुझ्यासोबत, ती पळून येणार माझ्यासोबत. आता पोरीचं लग्न करताना तिला अगोदर घरच्यांनी, कारण फ्रँक आहे घरातले लोक, घरच्यांनी विचारलं होतं तुझं काही कुठं काही आहे का, तसं काही असेल तर आम्ही लावून देऊ सांग. पोरीने सांगितलं होतं नाही. तो मुलगा, तिची त्याच्यासोबत मैत्री होती, परंतु ज्या वेळेला तिला कळलं की हा मुलगा दारू पितो, गांजा ओढतो, सिगारेट पितो, त्यावेळेला तिने ती मैत्री तोडली त्याच्याशी की मला तुझ्यासोबत पुढे राहायचं नाहीये, तू जर असा चुकीचा वागत असेल तर मला नाही तुझ्यासोबत राहायचं. आणि मुलीने तिच्या आत्याला मात्र हे सगळं सांगितलं होतं की आत्या असं असं आहे, परंतु आत्ता मात्र माझ्या डोक्यात मध्ये तसं काही नाही, कारण त्या मुलाचं तो चुकीचा होता हे मला कळलं. त्याच्यानंतर मी काय आम्ही फक्त दोन चार महिनेच बोलत होतो, कॉलेजमध्ये जात होतो त्यावेळेला, बाकी असं काहीच आमच्यामध्ये झालेलं नाही किंवा माझ्या डोक्यातही तो विषय नाहीये. त्यामुळं त्या मुलीचं एंगेजमेंट करण्यात आली. त्या मुलांनी तिचा साखरपुडा झाल्यानंतर तिच्या नवऱ्याला तिचे फोटो पाठवले आणि सांगितलं की बघा मोडलं त्या लेकराचं झालेलं. ज्या वेळेला तिचे आई वडील, तिची आत्या पोलीस स्टेशनला गेली गुल गुलटेकडीला, त्यावेळेला त्या लोकांनी त्या मुलाला पहिलं तर बोलून घेतलं, पण ज्या वेळेला त्यांना कळलं की मुलाची आई नगर परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये कामाला आहे, बापाही चांगला पैसेवाला आहे, त्यांच्याकडनं काय नोटा घेतल्यात आणि नंतर या मुलीच्या आई वडिलांना ह्यांना शिव्या देतात हो ते गुलटेकडीचे पोलीस. जाणार मी एक दिवस त्यांना, जाणार त्यांना सुनवायना. अक्षरशः त्या पोरीच्या आई वडिलांना तुम्हाला लक्ष ठेवता नाही आलं का, तुम्ही कसं काय असं उदेलं, तुमची पोरीने कसं काय फोटो काढले? ठीक आहे ना काढले तुम्ही, चूक आहे ना तिची, पण तिनं कुठं नाही म्हटलं की माझी चूक आहे, पण आत्ता माझं असं काहीच नाहीये. तो सरळ सरळ ब्लॅकमेल करतोय तो मुलगा. जर या मुलीच्या डोक्यात नाहीये, म्हणत नाही, ती पोलिसांच्या समोर सांगती की मी त्याच्याशी मैत्री तोडण्याचं, आणि माझी मैत्रीच होती त्याच्यासोबत, दुसरं काही असं डोक्यातही नव्हतं माझ्या, डोक्यात येण्याच्या अगोदरच मला ते कळलं, त्याच्यामुळे मी मैत्री तोडली त्याच्याशी. म्हणजे तुम्ही मला सांगा, त्या मुला मुलाच्या आईला, मुलाला किंवा त्याच्या वडिलांना झापायचं, त्यांना तंबी द्यायची, ते सोडून पोलिसांनी काय केलं, या मुलीच्या बापाला, मुलीला आणि मुलीच्या आईला शिव्या देत बसले.
किती विचित्र प्रकार मला सांगा. मग हे कुणामुळे घडतंय? काही पोलीस आहेत ना असे, बोटावर मोजण्या इतके पोलीस आहेत की जे चांगले आहेत आणि त्यांच्यामुळे कुठंतरी ना सर्वसामान्यांना न्याय मिळतो. ते जे बोटावर मोजण्या इतके आहेत ना, मी तर म्हणते ते जरी संपलेत ना तर काय होणार आहे. त्यामुळं माझी गृहमंत्री साहेबांना विनंती आहे की तुमचं काम चांगलंच आहे, परंतु तुम्ही पोलिसांना ताकीद द्या. ज्या वेळेला पीडित महिला तुमच्याकडे येते ना, तुम्ही ती ज्याच्या विरोधात तुमच्याकडे कंप्लेंट करायला येते, तुम्ही लोक का बरं त्या व्यक्तीला फोन करून बोलून घेता, त्याचा नंबर घेतात आणि त्याला फोन करून बोलवतात? ही कोणची पद्धत आहे मला सांगा तुम्ही. ही कोणची पद्धत आहे की ती पीडित व्यक्ती महिला तुमच्याकडे येते की बाबा मला यांनी गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली किंवा यांनी मला असं असं घाण घाण बोललाय, मला फोन करतोय हा सारखी किंवा काय, त्यावेळेला ते त्या व्यक्तीचा फोन घेतात, ते कंप्लेंट लिहून घेत नाही आणि त्या व्यक्तीला फोन करून बोलवतात आणि मग हिला दम दम देतात परत, कशाला विनाकारण वाढवती, पुढे तुला नाही का, तिला सांग घाबरून काय देतात, तुला नंतर कोर्टात जावं लागेल, तुला नंतर फेऱ्या घालावं लागेल, तुला का सोपं वाटतं का? म्हणजे त्याच्याकडनं बंडल मिळाले की लगेच या महिलेवर चढायला सुरुवात. जिच्यावर अन्याय झाला तिला न्याय द्यायचं सोडून त्या महिलेवरच चढायचं सुरुवात करतात पोलीस. हे बंद झालं ना, तुम्हाला खरं सांगते, कुठल्याही महिलेवर अत्याचार ज्या झालेला आहे ना तिच्यावर अन्याय होणार नाही. तिला तिला न्याय कसा मिळेल? तिला ज्याने त्रास दिलाय, तिच्यावर ज्याने अत्याचार केलाय, तिचा ज्याने विनयभंग केला त्याला सजा कशी मिळायला पाहिजे हे सोडून पोलीस तो वाचेल कसा ह्याच्याकडे असतात, ह्याच्या मागे लागलेले असतात.